नमस्कार मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, संत विचार या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं पुनश्च एकदा अगदी मनपूर्वक स्वागत आहे. बांधवांनो, आजची जी मी अभंग रचना तुकोबारायांची निवडलेली आहे ती दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा आपल्या परिवारातील सदस्यासोबत संवाद साधतो, संभाषण करतो किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या प्रोफेशनमध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या सहकार्यासोबत संवाद साधताना, संभाषण साधताना आपण जर तुकोबारायांनी या रचनेमध्ये सांगितलेल्या बाबीवरती जर कृती केली तर नक्कीच आपण आपले रिलेशन्स, संबंध, नातेसंबंध अगदी सुमधुर ठेवू शकतो. तर चला मित्रांनो, मी थेट अभंगालाच सुरुवात करतो. मित्रांनो, तुकोबाराय या अभंगामध्ये म्हणतात, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलण्यापूर्वी जर आपण मोजून, मापून, तोलून आणि अत्यंत विचारपूर्वक जर बोललो तर समोरच्या व्यक्तीला आपण प्रसन्न करू शकतो, त्या व्यक्तीला आपण आनंदी ठेवू शकतो, त्या व्यक्तीचं मन दुखावणार नाही. या गोष्टीचं आपण गांभीर्यानं विचार करायला हवा, असंच तुकोबांना या कडव्यामध्ये अभिप्रेत आहे. तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. मित्रांनो, जर आपण बोलण्यापूर्वी कसलाही कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही, आपण ज्या व्यक्तीसोबत संभाषण करत आहोत त्या व्यक्तीच्या मनावर, त्या व्यक्तीच्या भावनावर आपल्या शब्दांचा काय प्रभाव पडेल किंवा त्याचे काय पडसाद उमटतील या गोष्टीचा जर आपण या बाबीचा विचार न करता बोललो, जे मनात येईल ते, तर नक्कीच आपले नातेसंबंध दुरावू शकतात, तुटू शकतात. शब्द हेची कातर म्हणजे शब्द हे कात्रीचं काम करतात. कधी जर आपण अचूक आणि योग्य शब्दांचा वापर आपल्या संभाषणात जर नाही केला तर शब्द हे कात्रीचं काम करतात, आपले रिलेशन हे तोडण्याचं काम शब्द करू शकतात. किंवा शब्द हेची सुईदोरा, जर योग्य सकारात्मक चांगल्या शब्दांचा आपण वापर केला, समोरच्या व्यक्तीला प्रसन्न केला आपल्या संभाषणातून, तर नक्कीच हे शब्द सुईदोऱ्याचं काम करू शकतात. आपले नातेसंबंध हे घट्ट करण्याचंही काम शब्द करू शकतात. हेच तुकोबांना या कडव्यातून सांगायचं आहे. दुसऱ्या कडव्यात तुकोबाराय म्हणतात, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे, बोलावे बरे बोलावे खरे, कुणाच्याही मनावर पाडू नये चरे. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला, आपल्या नातेसंबंधामध्ये, मित्रपरिवारामध्ये, मित्रमंडळींमध्ये काही व्यक्तिमत्व असे असतात की जे एकदा बोलायला लागले की बोलतच सुटतात. नेमकं कुठं थांबावं, किती बोलावं या गोष्टीचं भानच त्यांना राहत नाही. आणि मित्रांनो, सर्व ज्ञात आहे की अशा मंडळींपासून प्रत्येकजण चार हात लांब राहण्याचाच प्रयत्न करतो किंवा अशी माणसं प्रत्येकाला बोरिंग आणि कंटाळवाणी वाटतात. त्यामुळे तुकोबा म्हणतात, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे. बोलताना मित्रांनो भान ठेवावं देश काळ पात्राचं. देश काळ पात्राचं मित्रांनो इथे एक उदाहरण देऊ इच्छितो की जर आपण आपल्या भारतीय सैन्यांची यशोगाथा, त्यांच्या शौर्याच्या आपण जर गोडवे पाकिस्तानी सैन्यापाशी गायलो तर नक्कीच त्यांना राग येईल. ठेवावे भान देश काळ पात्राचे. कुठल्या देशात बोलत आहोत, कुठल्या पात्राशी आपण बोलत आहोत याचंही आपण भान ठेवलं पाहिजे असं तुकोबांना अभिप्रेत आहे. बोलावे बरे बोलावे खरे, कुणाच्याही मनावर पाडू नये. मित्रांनो कुणाचं मन दुखावेल, कुणाच्या भावना दुखावतील असं आपण बोलणं कटाक्षाने टाळलं पाहिजे असंच तुकोबांना या दुसऱ्या कडव्यात अभिप्रेत आहे. मित्रांनो तिसऱ्या कडव्यात तुकोबा म्हणतात, कुणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नाही. मित्रांनो गावाकडच्या मंडळींना जास्त या गोष्टीचं तारतम्य नसतं किंवा तेवढी अवेअरनेस नसते. बोलताना आपण एखाद्याचं वर्म किंवा एखाद्याला वर्मी लागेल असं सहज गावाकडची मंडळी बोलून जातात. कुणाचं व्यंग मित्रांनो शारीरिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या कुठलाही व्यक्ती परिपूर्ण नसतो. शारीरिक व्यंग म्हणजे उदाहरणार्थ मी बुटका आहे, वामनमूर्ती किंवा असे अनेक व्यक्ती असतात की कुणी बहिरा असतो, कुणी अंध असतो, कुणी लंगडा असतो. असे शारीरिक जे व्यंग आहेत त्या व्यंगांनी कुणीही कुणालाही संबोधू नये. त्या व्यक्तीचं मन दुखावल्या जाऊ शकते, त्याच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. जात पात धर्म काढूच नये. परस्पर संवाद साधताना आपल्या सहकार्यासोबत जातपात कुणाला जातीनं संबोधू नये, धर्माने संबोधू नये. तुकोबारायांना या तिसऱ्या कडव्यात हेच अपेक्षित आहे की जातपात धर्म काढूच नाही. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. थोडक्यातच संभाषण झालं पाहिजे, संवाद झाला पाहिजे, त्यालाच थोडा रस असतो, त्याच संवादाला अर्थ असतो असं तुकोबारायांना म्हणायचं आहे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. मित्रांनो चौथ्या कडव्यात तुकोबाराय म्हणतात, शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्व अनुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचं हे जंगल जागृत राहावं. मित्रांनो स्वतःच्या अनुभवाचे बोल पाहिजेत आपण बोलताना. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचं हे जंगल जागृत राहावं. मित्रांनो आपण जर बघत असाल आपल्या परिसरामध्ये आजूबाजूला घडणाऱ्या घटना, 90% हे जे वादविवाद असतात, भांडणे असतात, हे अनावश्यक बोलल्यामुळे, समोरच्या व्यक्तीला वर्मी लागेल असं बोलल्यामुळे, समोरच्या व्यक्तींच्या भावनांची कदर न करता बोलल्यामुळे, शब्दामुळे दंगल, हे ज्या दंगली घडतात ना, याचे 90% कारण हे शब्द असतात, शब्दांमुळेच घडतात असं तुकोबांचं म्हणणं आहे. शब्दांमुळे मंगल, चांगल्या सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या शब्दांचा, समोरच्या व्यक्तीचं कौतुक करणाऱ्या, तिला अप्रिशिएट करणाऱ्या शब्दांचा जर आपण उपयोग केला तर नक्कीच आपण समोरच्या व्यक्तीला प्रसन्न करू शकतो आणि शब्दांमुळे आपण मंगलमय वातावरण तयार करू शकतो, असंच तुकोबांना या चौथ्या कडव्यात अभिप्रेत आहे. आणि मित्रांनो, पाचवं आणि शेवटचं अंतिम कडवं, जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. तुकोबा म्हणतात जिभेवरी ताबा, ज्या व्यक्तीचा आपल्या जिभेवर ताबा आहे, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, म्हणजे त्या व्यक्तीलाही तो सुख देऊ शकतो आणि इतरांनाही सुखी ठेवू शकतो त्याच्या जिभेवरती ताबा असल्यामुळं. पाणी वाणी नासू नये, पाणी वाणी आणि नाणी या तीन गोष्टींना आपण नासवायला नाही पाहिजे. त्यांचा जेवढा आपण कटाक्षाने वापर करतो त्या त्या तितक्याच आपल्या प्रत्येकाच्या हिताच्या आहेत असं तुकोबांना या शेवटच्या कडव्यामध्ये अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे. तर मित्रांनो, जर आपण तुकोबारायांनी या अभंगात, या रचनेत सांगितलेल्या प्रत्येक बाबीवरती कटाक्षाने जर आपण आचरण केलं तर नक्कीच आपण आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या प्रोफेशनमध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या परिवारातील सदस्यांसोबतही संवाद साधताना, संभाषण करताना या सर्व बाबींचा जर विचार केला तर नक्कीच मला असा एक आत्मविश्वास आहे की आपल्या सर्वांचे नातेसंबंध, मित्रपरिवारातील रिलेशन्स हे अगदी सुमधुर राहतील आणि दीर्घकाळापर्यंत टिकतील. मित्रांनो, नक्कीच आपणही या गोष्टी आपल्या आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि आजची ही रचना, आजचा हा अभंग आपणा सर्वांना कसा वाटला, कृपया आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.